पहा किती छान गोल गरगरीत हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. पहा किती छान दाणेदार लाडू बनवून तयार झालेत. नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण भिजवलेल्या चना डाळीचे लाडू बनवणार आहोत. बनवायला हे लाडू एकदम सोपे आहेत, चवीला तर एकदम मस्त लागतात. चला तर चना डाळीचे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. तर या वाटीने मी एक वाटी चना डाळ घेतलेली आहे. डाळ दोन ते तीन वेळा भरपूर पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. धुतल्यानंतर त्यामध्ये पुन्हा पाणी टाकून डाळ तीन ते चार तासांसाठी पाण्यात भिजत ठेवली होती. हे पहा, डाळ आपली छानपैकी भिजलेली आहे. अगदी दोन बोटाने सुद्धा ही डाळ अगदी सहज मोडली जाते. याचा अर्थ आतपर्यंत डाळ अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. आता यातलं जे पाणी आहे ते पाणी आपण काढून टाकूया आणि पुन्हा यामध्ये स्वच्छ पाणी टाकून डाळ धुवून घेऊया. आता डाळीला स्वच्छ पाण्याने धुवून झाल्यानंतर ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया. आता मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये ही चना डाळ टाकूया. डाळ बारीक करत असताना यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही. अगदीच गरज वाटली तर एखाद दुसरा चमचा पाणी यामध्ये तुम्ही टाकू शकता, पण खूप पाणी टाकू नका. तर दोन बॅचेसमध्ये ही डाळ मी बारीक करून घेते. तर हे पहा, डाळीला मी मिक्सर चालू बंद करत छानपैकी बारीक करून घेतलेला आहे. हे पहा, डाळ आपली छानपैकी बारीक झाली आहे. आणि आता अशाच पद्धतीने ही जी राहिलेली चना डाळ आहे ती सुद्धा बारीक करून घेते. तर पहा, डाळ मी इथे छानपैकी बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता डाळ एकदम मस्त बारीक झाली आहे, कारण डाळ आपली अगदी व्यवस्थित भिजलेली होती. आणि ही डाळ बारीक करत असताना पाण्याचा वापर मी बिलकुल केलेला नाहीये. पाणी न टाकताच मिक्सर चालू बंद करत ही डाळ मी छानपैकी बारीक करून घेतलेली आहे. आणि आता गॅसवर कढई गरम करायला ठेवूया. त्यामध्ये तेल गरम करून घेऊया. आता तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण या डाळीच्या मिश्रणाचे मुटके बांधून घेऊया. तर असे छोट्या छोट्या आकारामध्ये या डाळीचे असे मुटके बांधून घ्यायचे.
असे छोटे छोटे गोळे करून घेतले की मग ते आतपर्यंत अगदी व्यवस्थित तेलामध्ये तळले जातील. आणि आता तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे की नाही ते पाहूया. तर तेलामध्ये पिठाचा छोटासा गोळा टाकून पाहूया. तर पहा, अगदी एक ते दोन सेकंदमध्येच हा पिठाचा गोळा चटकन तरंगून वर आलेला आहे. याचा अर्थ तेल अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवूया आणि मध्यम आचेवर हे मुटके तळून घेऊया. असे मध्यम आचेवर मुटके तळून घेतले की मग ते आतपर्यंत अगदी व्यवस्थित तळले जातात, पीठ आतून कच्चं राहत नाही. आता हे मुटके मध्यम आचेवर छान सोनेरी रंगावर तळून घेऊया. खूप डार्क रंगावर पण हे मुटके तळून घ्यायचे नाहीत, तर एकसारखं याला असं झाऱ्याने हलवून घेऊया, म्हणजे सगळीकडून ते व्यवस्थित तळले जातील. त्यामुळे गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर हे डाळीचे मुटके तळून घ्यायचे. तर पहा, हे मुटके छान हलक्या सोनेरी रंगावर तळलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेल्या पिठाचे मुटके तेलामध्ये तळून घेऊया. तर पहा, इथे मी डाळीचे मुटके छान सोनेरी रंगावर तळून घेतलेले आहेत. हे पहा, आतपर्यंत हे मुटके अगदी व्यवस्थित तळलेले आहेत. आता हे मुटके आपण पूर्णपणे थंड करून घेऊया. आणि आता हे डाळीचे मुटके पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता याचे आपण बारीक तुकडे करून घेऊया अशा पद्धतीने. आणि हे मिक्सरच्या भांड्यात टाकूया. तर पहा, आतपर्यंत हे अगदी व्यवस्थित तळले गेले आहेत. आतून पीठ बिलकुल कच्चं राहिलेलं नाहीये. आणि आता दोन बॅचेसमध्ये हे डाळीचे मुटके मी मिक्सर चालू बंद करत छान रवाळ असं बारीक करून घेते.
तर पहा, मिक्सर चालू बंद करत डाळीचे मुटके मी छानपैकी बारीक करून घेतलेले आहेत. हे पहा, छान रवाळ आहे, दाणेदार आहेत. तुम्ही पाहू शकता हे मी कशा पद्धतीने बारीक करून घेतलेले आहेत. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर पहा, ही आपली दुसरी बॅच सुद्धा अगदी व्यवस्थित मिक्सरमध्ये मिक्सर चालू बंद करत छानपैकी बारीक करून झालेली आहे. हे पहा, छान रवाळ आहे. आता हे सुद्धा बाउलमध्ये काढून घेऊया. लाडूचं मिश्रण बनवून तयार आहे. आता आपण साखरेचा पाक तयार करून घेऊया. तर गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर कढईमध्ये ज्या वाटीने आपण एक वाटी चणा डाळ घेतली होती त्याच वाटीने एक वाटी साखर या कढईमध्ये टाकूया आणि याच वाटीने मोजून अर्धी वाटी पाणी यामध्ये टाकूया. आता ही साखर आपण पाण्यामध्ये विरघळून घेऊया. तर साहित्याचं प्रमाण हे एकाच वाटीने मोजून घ्या, म्हणजे मग आपला पदार्थ एकदम परफेक्ट बनून तयार होईल. तर मी इथे वाटीचा वापर केलेला आहे, तुम्ही मेजरिंग कप घेतले तरी चालेल, पण जर का मेजरिंग कप तुमच्याकडे नसेल तर घरातीलच एखादं भांडं सेट करा आणि त्याने सर्व साहित्य मोजून घ्या. आता ही साखर आपण पाण्यामध्ये विरघळून घेऊया. आपल्याला या साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर पहा, पाण्याला उकळी आलेली आहे आणि साखर पण आपली पूर्णपणे विरघळलेली आहे. हे पहा, आता गॅसची फ्लेम अगदी मंद करूया. पाक तयार होण्यासाठी साधारण तीन ते चार मिनिटे लागू शकतात. अर्धा चमचा वेलदोडे पूड टाकूया, मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आहे. आणि आता तीन ते चार मिनिटे झालेले आहेत, आपण पाक चेक करूया. तर पहा, अगदी हलकीशी तार तयार होते.
तर आता लगेचच हे लाडूचं मिश्रण या पाकामध्ये टाकूया, मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये चमचाभर तूप टाकूया, त्यामुळे काय होईल, लाडूला छान चमक येईल. आणि आता पुन्हा सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट सुद्धा टाकू शकता. तर पहा, लाडूचं मिश्रण पाकामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आता लगेचच गॅस बंद करूया आणि हे मिश्रण हलकंसं कोमट करून घेऊया. आणि आता हे लाडूचं मिश्रण हलकंसं कोमट झालेलं आहे. आता यामध्ये मी एक चमचाभर वॉटरमेलन सीड्स टाकते, मिक्स करून घेते. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. तर पहा, इथे आपलं लाडूचं मिश्रण बनवून तयार आहे. हे पहा, किती मस्त लाडू वळला जातोय. चला तर आता पटापट लाडू बनवून घेऊया. तर जेवढ्या आकाराचा लाडू तुम्हाला हवा आहे तेवढं मिश्रण हातात घ्यायचं आणि त्याचे अशा पद्धतीने लाडू बनवून घ्यायचे. पहा, एका हाताने अगदी सहज लाडू वळला जातोय. पहा, किती मस्त लाडू बनवून तयार झालाय. याला दोन्ही हाताच्या मध्ये असं गोल गोल फिरून घेऊया, म्हणजे मग लाडूला छानपैकी चमक येईल. पहा, किती मस्त लाडू बनवून तयार झालाय, छान मौसूद आहे. आणि आता आणखीन एक लाडू बनवून घेऊया. तर मी इथे छोट्या छोट्या आकारामध्ये लाडू बनवून घेते. तुम्ही मध्यम साईजचे किंवा मग मोठ्या आकाराचे लाडू बनवून घेतले तरी चालेल. पहा, किती मस्त लाडू बनवून तयार झालाय आणि किती छान चमक आलेली आहे लाडूला, तुम्ही पाहू शकता.
चला तर अशाच पद्धतीने या सर्व मिश्रणाचे मी लाडू बनवून घेते. तर इथे आपले चना डाळीचे लाडू बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त हे लाडू बनवून तयार झालेत. हे पहा, छान गोल गरगरीत लाडू बनवून तयार झालेत. एक लाडू मी तुम्हाला मोडून दाखवते. पहा किती छान दाणेदार लाडू बनवून तयार झालेत. आणि मिश्रण हलकंसं कोमट आहे तोवरच हे लाडू बनवून घ्यायचे, म्हणजे मग लाडू पटापट वळले जातात. तर पहा किती मस्तपैकी इथे आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने चना डाळीचे लाडू नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.